नमस्कार मंडळी, आज नवरात्र उत्सवातला दुसरा दिवस आहे आणि त्याचबरोबर आपली सिरीज 9 दिवस 9 प्रेरणा कहाणी खऱ्या स्त्री शक्तीची याचा दुसरा भाग. तर आज आपण अशा स्त्रीबद्दल जाणून घेऊया की जिने दाखवून दिलं की स्त्री ही फक्त घर सांभाळणारीच नाही, तर स्त्री ही देश वाचवणारी सुद्धा असते. चला तर मग बघूया. ही गोष्ट आहे 1857 मधली. ब्रिटिशांनी झाशीवर हल्ला केला. राणी लक्ष्मीबाई अजून तरुणच होत्या आणि त्यांचा मुलगा दामोदरराव अजून बाळ होता. लढाई सुरू असताना शत्रू झाशीच्या किल्ल्यावर शिरले. राणीला मुलाला एकटं सोडून देता येईना. त्यांनी मुलाला आपल्या पाठीवर बांधलं, स्वतः घोड्यावर बसल्या, तलवार उपसली आणि रणांगणात उतरल्या. शत्रू सैनिकांनी एक स्त्री एवढ्या धैर्याने लढते हे पाहून चकित झाले. हा प्रसंग दाखवतो की स्त्री फक्त आईच नाही, तर रणरागिणी सुद्धा होऊ शकते. जय माता दी.